ठरलं तर मग या मालिकेच्या 21 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे चैतन्य विचारत असतो, सायली वहिनी, या पेंडंटबद्दल अजून काय माहिती मिळालेली आहे? यावरती सायली सांगते, काही नाही, ते पेंडंट ना काहीतरी 8 ऑगस्ट 1995 साली एका बाईने असं डायमंड 6 लावून सोन्यामध्ये बनवून घेतलं होतं. यापेक्षा फार काही जास्त माहिती मिळालेली नाही आहे. त्यावरती मग आता चैतन्य सांगायला लागतो, काय, 8 ऑगस्ट 1995? यावरती ती सांगते, हो. यावरती चैतन्य म्हणतो, ही तर साक्षीची बर्थ डेट आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. म्हणजे ही साक्षीच्या बर्थडेच्या दिवशी खरेदी करणं हा काही योगायोग नाही आहे. म्हणजे हे साक्षीला बर्थडे गिफ्ट आलेलं असणार हे 100%. पण कालिंदी महाडिक कोण? म्हणजे कालिंदी महाडिकने का हे खरेदी केलं असेल आणि साक्षीशी त्याचा काय संबंध? हा प्रश्न तरी अनुत्तरित राहिला असला तरी चैतन्य साक्षीसोबत बरेच दिवस राहिल्यामुळे त्याला पटकन सगळ्या गोष्टी आठवतात आणि कालिंदी महाडिक कोण हे सुद्धा समजतं. मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं, चैतन्य साक्षीकडे राहायचा त्यावेळेला सगळे जुनं सामान जेव्हा काढत असतो त्यावेळेला त्याला एक फ्रेम दिसते आणि तो म्हणतो, काय गं, इतकी जुनी पुराणी फ्रेम का बरं ठेवलेली आहे? त्यावरती मग आता साक्षी सांगते, अरे असं काय करतोयस तू, भंगार काय बोलतोयस ह्याला, ही माझ्या आईची फ्रेम आहे, माझ्या आईची आठवण आहे ही, ही माझी आई आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, हो का, पण तुझ्या घरात तुझ्या आईचं असं कुठेच हे नाही आहे की फोटो वगैरे लावलेला. यावरती ती सांगते, हो, म्हणजे तिचा आणि आमचा फारसा काही संबंधच नाही आला, मी लहान असतानाच ती निघून गेली, पण ना म्हणजे लोकं सांगतात ती खूप चांगली होती, मनाने खूप चांगली होती, पण ती ना म्हणजे ती फक्त नाव तिचंच लावायची महाडिक म्हणून, तिने कधी शिकरे हे नाव लावलंच नाही, कोल्हापूरची होती ती. असं म्हटल्यावर ती चैतन्य म्हणतो, अच्छा. असं कधीतरी एकदा पुसट बोलणं झालेलं चैतन्याला आठवतं आणि ते बोलणं आता इथे खूप मोठं कामी येतं, कारण चैतन्याला या सगळ्या प्रकरणामध्ये तिचं नाव कालिंदी महाडिक असं हे नाव मुळातच साक्षीकडून समजलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता चैतन्य सांगतो, मला सांगा, ज्या बाईने लॉकेट खरेदी केलं होतं तिचं नाव काय होतं? त्यावरती अर्जुन आणि सायली ते नाव आठवायला लागतात. सायली म्हणते, कालिंदी, कालिंदी. आडनाव काय बरं होतं? अर्जुन म्हणतो, महाडिक, कालिंदी महाडिक. यावरती चैतन्य सांगतो, एक्झॅक्टली, कालिंदी महाडिक ही ना ही साक्षीची आई आहे. म्हणजे ती ती शिकरे आडनाव न लावता महाडिक हे आडनाव लावायची आणि ती कोल्हापूरचीच होती. यावरती सायली सांगते, अच्छा, म्हणजे तिचं साक्षीचं आजोळ आहे ते कोल्हापूरचं. यावरती चैतन्य म्हणतो, एक्झॅक्टली, साक्षीचं आजोळ हे कोल्हापूरचं आहे आणि साक्षीची आई ही कोल्हापूरला राहायची, हे साक्षीनेच मला सांगितलं होतं आणि मी तिचा फोटोसुद्धा पाहिला होता. असं म्हटल्यावर ती खूप महत्त्वाची लीड आता हातात लागलेली असते साक्षीचं आजोळ कळून साक्षीची आईची सगळी माहिती मिळाल्यामुळे अर्जुनच्या हातामध्ये आता खूप मोठा पुरावा लागलेला असतो आणि अर्जुन या पुराव्यामुळे खूपच खुश होतो. त्यानंतर ही सगळी चर्चा चालू असताना मुळातच प्रिया या सगळ्यामध्ये बाहेर येऊन उभी असते आणि ती ह्या तिघांचं बोलणं लपून छपून ऐकत असते. ज्या वेळेला ती या तिघांचं बोलणं ऐकत असते त्यावेळेला तिकडे कल्पना येते. कल्पना प्रियाला पाहते आणि चांगलीच आरडाओरडा करायला लागते. तन्वी, काय करतेस तू इथे? असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया म्हणते, काही नाही आई, म्हणजे मी खरं तर तुला शोधत होते, तुला शोधत होते आणि या सगळ्यामध्ये तुला शोधत असताना मला ना इथे असं वाटलं की तू आतमध्ये आहेस म्हणून त्याचा मी अंदाज घेत होते. यावरती चिडलेली कल्पना म्हणते, तन्वी खोटं बोलू नकोस, मी पाहिलेलं आहे की तू इथे लपून छपून त्यांच्या गोष्टी ऐकत होतीस. त्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, अगं ही सायली बघतेस ना, ही सायली मला किती आणि कसा त्रास देते हे तुला दिसतंय ना? यावरती आता इकडे सांगायला लागते कल्पना, हे बघ तू किती काही बोललीस ना तरी तुझ्या या बोलण्याला मी भुलणार नाहीये. तुला एक गोष्ट सांगू का, काही झालं तरी सुद्धा मी ना या सगळ्यामध्ये आता सायलीचा खूप राग करते, खूप राग करते, पण म्हणून म्हणून तू हे जे काही वागलीस ते मला अजिबात पटणार नाहीये. तू या सगळ्यामध्ये जे काही वागलेली आहेस ना, चोरून ऐकणं हे मला आवडत नाहीये. तुला सायली आवडत नाही मला माहिती आहे, मला पण आवडत नाहीये ती, पण म्हणून म्हणून तू चोरून ऐकशील तर ते मी अजिबात सहन करणार नाहीये. त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तू जरा ना हे सुधार आपलं स्वतःचं वागणं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ह्या दोघींचा आवाज ऐकून अर्जुन बाहेर येतो. ज्या वेळेला अर्जुन बाहेर येतो, काय झालं मम्मा, तू इथे काय करते आहेस? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, त्यावेळेला तिला प्रिया खूण करते, आई प्लीज प्लीज आई यांना काही सांगू नकोस म्हणून. पण कल्पना यावेळेला गप्प राहणारी नसते. कल्पना सांगायला लागते, अर्जुन तन्वी तुमच्या घराच्या म्हणजे रूमच्या बाहेर चोरून ऐकत होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन चांगला चिडतो आणि त्यानंतर मग आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, सायली प्रिया काय गरज आहे तुला इथे सगळं चोरून ऐकायची, या सवयी सोडून दे प्रिया. यावरती प्रिया म्हणते, हे बघ काही नाहीये, मी ऐकत होते, मी इथे फक्त समोर उभी होते. यावरती मग आता कल्पना म्हणते, तन्वी तू ऐकत होतीस मी पाहिले, पण बाद झालं, हे आता घरामधले तात्विक वाद घरातच ठेवून द्या. तुम्ही काय माहिती आहे का, जरा तरी कुटुंब वगैरे या गोष्टीचा मान सन्मान ठेवायला शिका. यावरती अर्जुन म्हणतो, तन्वी आमच्याकडे नको बघूस, हे तुझ्यासाठी लागू होतं, हे तुझ्यासाठी बोलत होती मम्मा. असं म्हटल्यावरती त्यानंतर आता इकडे कल्पना म्हणते, बास करा, या गोष्टीचा वाद उगाच लावत ठेवू नका, बास झालं, आता या गोष्टीवरती वाद करू नका. असं म्हटल्यावरती मग आता कल्पना निघून जाते. त्यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, कुत्र्याचं शेपूट नळीत घाला, कुठेही घाला, ते वाकडं ते वाकडंच. नाही, पण ही उपमा मी इथे देणार नाहीये, कारण काही झालं तरीसुद्धा ही उपमा देऊन मला कुत्र्यांचा अपमान करायचा नाहीये. कसं आहे, कुत्री ना खूप प्रामाणिक असतात आणि त्याचबरोबर ती क्यूट पण असतात, त्यामुळे तुला ही उपमा देऊन मी त्यांचा अपमान अजिबात करणार नाहीये. त्यावेळेला मग आता इकडे लगेचच चैतन्य म्हणायला लागतो, अर्जुन तुला ते भावलं माहिती आहे का हिटमीचं? म्हणजे आपण कितीही त्याला मारा ते पुन्हा जसं तसं उभं राहतं. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, हिटमी भावलं माहिती आहे ना, लहानपणी होतं माझ्याकडे. त्यावरती मग आता सांगायला लागतो चैतन्य, हो मला माहिती आहे ना, म्हणजे माझ्याकडे पण ते भावलं होतं आणि मी काय माहिती आहे का त्याला म्हणायचो, निर्लज्ज भावलं. असतात तशी काही लोक निर्लज्ज, कितीही हे करा पण पुन्हा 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 त्याच मार्गाला जाणार. असं म्हणत इकडे आता प्रियाला कुत्रा काय, निर्लज्ज काय, काय काय दोघं बोलत असतात आणि आपली चुकी असल्यामुळे प्रियाला हे ऐकून घ्यायला लागतं आणि प्रिया तिकडून निघून जाते. पण निघते ती प्रिया चिडचिड करत आणि सुडाचा विचार करतच निघते. इकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य आपल्या रूममध्ये येतात आणि त्यानंतर सायलीच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट भणभण करत असते, ती म्हणजे जर का या प्रियानी आपली गोष्ट ऐकली असेल तर नाही नाही, खूपच मोठा गोंधळ होईल. आणि त्यानंतर मग ती आता इकडे बोलून दाखवते की प्रिया इकडे होती तर हिने आपलं बोलणं ऐकलं असेल का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, 100% तिने ऐकलेलं नाही आहे, कारण तिने जर का ऐकलं असतं ना तर ती अशी गपचूप निघून गेली नसती. तिने आपल्याला 100 गोष्टी सुनावल्या असत्या आणि 100 गोष्टी सुनावून मग गेली असती. ही अशी निमूटपणे जाईल तर ती प्रिया कसली? असं म्हटल्यावरती तिने काही ऐकलेलं नाही आहे, तू उगाचच या सगळ्याचं टेन्शन काही घेऊ नको, असं म्हणत मग मात्र आता इकडे समजावून सांगत असतो अर्जुन सायलीला. बरं, हे सगळं घडत असताना मग आता चैतन्य म्हणतो, मी निघतो, कारण ना मला त्या सगळ्या अपडेट्स ज्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्या सगळ्या अपडेट्स मी लिहून ठेवतो, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला पुढे अभ्यास करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. असं म्हणत तो आता तिकडून निघून जात असतो. पण त्याच वेळेला अर्जुन आणि सायली त्या केसच्या संदर्भात बोलत बसलेले असतात. चैतन्य सांगतो, या सगळ्याचा आपल्याला खूप उपयोग होणार आहे. तोपर्यंत प्रिया आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आलेली प्रिया आता विचार करायला लागते की नक्की ही कल्पना कशाला कडमडली मला कळतच नाही आहे. काय गरज होती त्या कल्पनाला तिकडे कडमड कडमड करायची? म्हणजे ह्या कल्पनाचं तर मला काहीच कळत नाही आहे. काही गोष्ट एखादी होते असं वाटलं की झालं, ती आली कडमड करत, असं म्हणत चिडलेली प्रिया आता स्वतःवरतीच खूप रागवत असते आणि काही झालं तरी ह्या कल्पनाचाच पहिला बंदोबस्त करू की काय? आज मला अचानक चांगली माहिती हाताला लागणार होती, पण ह्या कल्पनाला तिकडे येण्याची काय गरज होती? गुपचूप आपल्या घरामध्ये बसता येत नाही आहे का? नाही नाही, पण सायली तुझं अति झालंय. काय काय तुम्ही मला बोललात, मी तुला या सगळ्यामध्ये सोडणार नाही आहे सायली, असं म्हणत ती आता सायलीवरती राग काढत असते आणि सायलीचा राग ती आता काहीतरी बदला घेऊन सायलीच्या या रागाला कुठेतरी वाट करून द्यायचा विचार करत असते. प्रियाच्या डोक्यामध्ये एक ना हजार अनेक आता कारस्थानं चालूच असतात. ती विचार करते, काय करू काय करू, ह्या सायलीचं आणि अर्जुनचं काय चाललंय, कसं शोधू. इकडे तोपर्यंत सायली सांगत असते, अर्जुन सर आपल्याला ही माहिती तर मिळाली, पण एक गोष्ट सांगू का, ही माहिती मिळाली असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला हे कसं सिद्ध करता येईल की याचा अर्धा तुकडा हा आता साक्षीकडे आहे म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, हे मोठं प्रॉब्लेमॅटिक आहे, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आपल्याला हा पुरावा कुठे सापडला होता, आश्रमामध्ये, बरोबर. हा पुरावा ज्या वेळेला आश्रमामध्ये सापडला त्याच वेळेला आता इकडे आपण काय केलं होतं, बाकी सगळे पुरावे दिले होते आणि ते पुरावे जळून खाक झाले होते माहिती आहे. पण आपण हे दोन पुरावे म्हणजे ते कार्ड आपल्याला बुटीकचं आणि हे दोन पुरावे आपण दिले नव्हते आणि त्यामुळे आता आपण कोर्टात काय सांगायचं आहे की हे पुरावे आपण का नव्हते दिले किंवा हे पुरावे आपण आता आपल्याकडे का ठेवले होते, याचं काहीतरी ठोस कारण शोधायला लागेल. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला करायला लागेल आणि ती गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला कोर्टामध्ये अजून एक गोष्ट सिद्ध करायला लागेल की तो तुकडा तिच्याकडे अर्धा आहे. हे जर का आपण सिद्ध केलं ना तर अर्धा तुकडा आश्रमात सापडला हे सिद्ध करू शकतो. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिने तो तुकडा टाकून दिला असेल तर? यावरती मग आता सायली म्हणते, नाही नाही अहो त्याच्यामध्ये हिरे जडले होते, सोन्याचं पेंडंट कोणी टाकून देईल का? यावरती अर्जुन म्हणतो, हो पण ती महिपत शिखरेची मुलगी आहे, तिला काय सोनं काय हिरे, नाही तुकडा तर दिला असेल टाकून. यावरती सायली म्हणते, नाही तो तिच्या आईचा तुकडा आहे ना, मला नाही वाटत की तो तुकडा ती टाकून देईल. आपण न या सगळ्यामध्ये आता काहीतरी व्यवस्थितरित्या चौकशी केली पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, चौकशीपेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला तो दुसरा तुकडा आहे ना, तो तुकडा कुठे आहे तो शोधायला पाहिजे. म्हणजे तो तुकडा जर का तिच्याकडे आपल्याला सापडला तर आपण जिंकलो. असं म्हटल्यावरती आता तो तुकडा आणायचा कुणी, म्हणजे आता मांजरीच्या गळ्यामध्ये घंटा बांधायची कुणी किंवा साक्षीच्या घरात घुसून तो तुकडा आणायचा कसा, याचं प्लॅनिंग अर्जुन सायली या दोघांचं चालू असतं. काहीही झालं तरी हा तुकडा आपल्याला ॲट एनी कॉस्ट तिच्याकडून आणला पाहिजे आणि तो तिच्याकडे आहे हे ज्या वेळेला आपण सिद्ध करू त्याच वेळेला आपल्याला कोर्टामध्ये ह्या सगळ्यामध्ये या गोष्टी करणं सोपं पडेल. असं दोघांचं बोलणं चालू असतं आणि दोघंजणं या सगळ्यामध्ये आता आश्रमातून आणलेले पुरावे हे मुळात आपल्याकडे ठेवले, हे कसं काय कोर्टात सांगायचं किंवा हे इलिगल आहे, आश्रमातले पुरावे सगळे पोलिसांना द्यायला हवे होते, मग त्याचं काय करायचं? ह्या सगळ्या गोष्टींचा, अनेक गोष्टींचा आता इकडे विचार करत असतात आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुनच्या डोक्यामध्ये एक युक्ती सुचते आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायलीला वेश बदल करून तो आता इकडे साक्षीच्या रूममध्ये पाठवून तो आता मोठा धमाका करणार असतो. इकडे दुसऱ्या दिवशी सायली आता आपल्या किचनमध्ये येते आणि आता त्या सगळ्यामध्ये सायलीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो आणि ते म्हणजे आपण हा तुकडा तिचा आहे हे कसं सिद्ध करायचं. आणि तोच विचार करत असताना तिकडे विमल येते आणि सायलीताई हे बघा ना, हल्ली हे रोजच होतंय, म्हणजे आता ही बघा ही भाजी उरलेली आहे, हल्ली आपल्या घरामध्ये ह्या अशा भाज्या रोजच उरायला लागलेल्या आहेत. त्यावरती सायली म्हणते काय बोलताय विमलताई, पण आपल्या घरात भाजी कोण खात नाही का म्हणून आपल्या घरात ह्या अशा भाज्या उरतायत? यावरती विमल सांगायला लागते, अहो बाकी सगळे भाजी खातात पण ना आपल्या तन्वीताईंचं हल्ली काही वेगळंच चाललंय, म्हणजे त्यांना एखादी भाजी आवडली नाही की त्या डायरेक्ट बाहेरून पिझ्झा वगैरे ऑर्डर करतात आणि मग इथली भाजी वगैरे काहीच खात नाहीत आणि त्यानंतर हे असं सगळं वेस्ट जातं. आणि मी त्यांना विचारलं तर त्या म्हणतात माझी मर्जी, मी काहीही खाईन. यावरती मग आता सायलीला खूपच राग येतो. अन्नाचा हा असा अपमान सायलीला आवडत नाही आणि ती म्हणते थांबा, आज न आज या सगळ्याचा मी सोक्षमोक्ष लावूनच टाकणार आहे, आज या प्रियाला चांगला धडा शिकवायलाच पाहिजे. असं म्हणत चिडलेली सायली आता जोराने ताट घेते आणि वाजव वाजव वाजवायला लागते. जोराजोरात ते ताट आपटत ती आता सगळ्यांना बोलवते. त्यावरती सगळेच जण कानामध्ये बोटं घालतात. तोपर्यंत प्रिया येते आणि काय ग, काय हा ठणाणा मांडलेला आहेस ग तू? यावरती सायली म्हणते ठणाणा ठणाणा मी नाही मांडलेला आहे, ठणाणा तू मांडलेला आहेस. यावरती प्रिया म्हणते तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, काय बोलतेस तू, आता मी काय केलेलं आहे? त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते थांब तुला सांगते ना मी तू काय केलंस ते. असं म्हणत सायली आता सगळ्यांना सांगते आपल्या घरात अन्नाचा अपमान कधीपासून व्हायला लागला. त्यावरती अश्विन म्हणतो तू जे काय ते मुद्द्याचं बोल ना, तू या सगळ्यामध्ये काही बोलत नाही आहेस, काही नाही आहेस, तू आपलं असंच बोलत राहिलेली आहेस. असं म्हटल्यावर ती मग आता सायली सांगायला लागते ही बघा ही काल केलेली भाजी, ही तुमच्या बायकोने काल भाजी खाल्ली नाही आणि त्यामुळे ही भाजी शिल्लक राहिली. ही भाजी तुमच्या बायकोने काल खाल्ली नाही आणि कालच नाही तर या सगळ्यामध्ये आत्ता म्हणजे कित्येक दिवस झाले ती ना तिला काही आवडलं नाही की ती हे घरातल्या भाज्या तशाच ठेवते आणि असं काही ना काहीतरी खायला मागत असते, म्हणजे वेगळं पिझ्झा वगैरे मागवते. आणि मुळातच बाबा तुम्हाला सुद्धा दोडक्याची भाजी आवडत नाही, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही ती खाता ना, म्हणजे आपल्या घरामध्ये तसंच आहे ना की अन्नाचा अपमान झाला नाही पाहिजे. यावरती आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, बरोबर आहे. त्यावरती मग आता प्रिया म्हणते, हे काय, हे काय सगळं विचित्रपणा? म्हणजे जर का आता मला भाजी आवडत नाहीये तर भाजी आवडत नसताना मी का म्हणून ती भाजी खायची? यावरती मग आता प्रताप म्हणतो, कसं आहे ना तन्वी, हा आपल्या घरचा नियम आहे. पानात जे काही येईल ना ते सगळं सगळ्यांनी खायचं. हा घरचा नियम आता आपण कुणीही तोडत नाही आहोत. यावरती मग आता प्रिया चिडते आणि प्रिया सांगायला लागते, हे काय म्हणजे हे काय जेल आहे का? इथे नियम आणि अटी शर्ती पाळायला हे जेल आहे का बाबा? यावरती आता इकडे सायली म्हणते, जेल नसलं ना तन्वी तरीसुद्धा हे ना कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये या अशा गोष्टी होत असतात. कुटुंबामध्ये काही नियम असतात, ते नियम पाळायला लागतात. त्यावरती मग आता इकडे प्रिया चिडते आणि बाद झालं हां, हे नियम अटी मला काही सांगत बसू नको, हे काही मी पाळणार नाहीये. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हे बघ, हे नियम अटी पाळायला लागतील. या घराचे बेसिक काही नियम आहेत. कुणीही हे नियम मोडत नाही, कुणीही या अन्नाचा अपमान करत नाही. तुझी हिंमत कशी झाली या अन्नाचा अपमान करण्याची? असं म्हटल्यावरती मग आता चिडलेली प्रिया सांगते, तू शहाणपणा शिकवू नकोस. यावरती मग आता इकडे कल्पना सांगते, बास करा, किती वेळ याच्यावरती वाद घालाल? आता हा वाद इथेच मिटवून टाका आणि हे सगळं बंद करा. सायली म्हणते, ठीक आहे, हे तर मी बंद करणार आहे, पण मला तुम्हाला सगळ्यांना एक उपक्रम राबवायचा आहे. उपक्रम म्हटल्यावरती प्रिया चिडते, काय आहे हे सगळं उपक्रम उपक्रम? हे बघ, एकतर मी तुझ्या उपक्रमात काही सामील होणार नाहीये आणि दुसरं घरातलं कोणी तुझ्या उपक्रमात काही सामील होणार नाहीये. बास कर सायली तू. यावरती प्रताप म्हणायला लागतो, हे बघ तन्वी, अगं आम्ही काय करायचं आम्ही काय नाही करायचं हे आमचं आम्ही ठरवू, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. आम्हाला उपक्रम करावासा वाटला तर आम्ही नक्कीच उपक्रम करू, तू खरंच मध्ये काही बोलू नको. असं म्हटल्यावर ती प्रियाचं तोंड बंद होतं आणि त्यानंतर कल्पना म्हणते, इतका मोकळा वेळ कुणाला आहे हा सगळा उपक्रम करायला? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, थांब कल्पना, पण ती मुलगी काय सांगते ते तरी ऐक. तुला माहिती आहे ना, लहानपणी तन्वी ना गवतावरती खेळायची आणि मग आपण सुद्धा सगळे आता गवतामध्ये छानपैकी एन्जॉय करायचो. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, बोल तन्वी, प्रिया बोल आता सायली काय उपक्रम आहे? सायली म्हणते, सगळ्यांनी गार्डनमध्ये चला, मी तुम्हाला सांगते. अर्जुन म्हणतो, माझी बायको कोणाचाही वेळ वाया घालवणार नाही, ती नक्कीच काहीतरी उपयुक्त गोष्ट करेल. चल ना अश्विन. असं म्हणत सगळेच जण आता इकडे यायला तयार होतात. त्यानंतर कल्पनाला सुद्धा पूर्णाजी म्हणते, चल ग कल्पना. मग एक एक करत सगळेजण गार्डनमध्ये येतात. विमल म्हणते, मी येऊ का सायलीताई? सायली म्हणते, हो विमलताई चला. मग सगळे गार्डनमध्ये आल्यावरती गार्डनिंगचं सगळं सामान सायली आणते आणि मग सगळ्यांच्या हातामध्ये एक एक बियांचे पॅकेट देते. त्यावरती अर्जुन म्हणतो, पण बायको करायचंय काय? यावरती सायली सांगायला लागते, काही नाही, आपण ना आज गार्डनची साफसफाई करण्यापलीकडे शेती करायची आहे. अनेक भाज्या आपल्या गार्डनमध्ये लावायच्या आहेत. गार्डनमध्ये भाज्या लावून त्याच भाज्या आपण घरात करायच्या. त्यावेळेला आपल्याला या भाज्या किती वेळ लागतो, कशा लागतात, किती मेहनतीने उगवायला लागतात ही गोष्ट समजते. अर्जुनला ही युक्ती आवडते. अर्जुन काय, सगळ्यांना ही युक्ती आवडते. सगळेजण छानपैकी आता भाज्या लावायला निघतात. बरं, तोपर्यंत इकडे आता सायलीचं खरं मिशन चालू होतं. सायली वेश बदलते आणि एका ब्युटिशियनचा वेश घेते आणि अपॉइंटमेंट घेऊन साक्षीने ज्या वेळेला एका ब्युटिशियनला बोलवलं असतं, सायली तिकडे पोहोचते. सायली पोहोचल्यावरती सायली आपल्याला खोकला आलाय म्हणून पाणी आणायला सांगते. त्यानंतर अर्जुनचा फोन येतो, तुकडा सापडला का? सायली सांगते तोच तुकडा शोधते. तोपर्यंत इकडे आता मागून येते साक्षी. तर सायली पकडली जाणार की तो तुकडा तिला सापडणार, पाहणं रंजक ठरणार.